नागपूर अधिवेशनाचा आज सहावा दिवस आहे. तर खऱ्या अर्थाने अधिवेशन शेवटाकडे आलं आहे. आज शेवटचा दिवसच म्हणावा लागेल अशी परिस्थिती आहे, कारण उद्या मुख्यमंत्र्यांचा दोन्ही आणि वरती उपमुख्यमंत्र्यांचा अंतिम आठवड्या प्रस्तावावरती निवेदन होणार आहे किंवा उत्तर होणार आहे आणि अधिवेशन संपणार आहे. साधारणतः दुपारी तीन वाजेपर्यंत संपेल. म्हणजे आज खऱ्या अर्थाने शेवटाकडे अधिवेशन आलं आहे. आज अधिवेशनामध्ये काय घडलं हे आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येतोय. तुमच्या सगळ्यांचं, प्रेक्षकांचं मी एल एस मराठीमध्ये स्वागत करतोय. आणि सगळ्यात सुरुवातीला आज किती मोर्चे आले आणि मोर्चेकरांच्या काय मागण्या होत्या हे जाणून घेऊयात आमच्या प्रतिनिधी वृषभकडून.
कुठेतरी आज पंधरा ते सतरा मोर्चे विधान भवनावर धडकणार होते, परंतु आज सकाळची सुरुवातच आक्रमकतेने झाली, कारण अनेक धरणे आंदोलन करणारे यशवंत स्टेडियमला बसलेले होते. तेही बारा पंधरा धरणे आपल्या आपल्या मागण्यांना घेऊन, जिव्हाळ्याच्या मागण्या होत्या. प्रत्येकावर होणारा अन्याय हा जाचक अन्याय असल्याचा वाटतोच असतो आणि सामान्य नागरिक असतात तिथे, सामान्य लोक असतात, हे सगळे आपल्यावर होणाऱ्या अन्यायाची दाद मागण्यासाठी प्रशासनाकडे येत असतात, शासनाकडे येत असतात. परंतु मागच्या पाच दिवसापासून त्यांच्याकडे शासनाकडून किंवा प्रशासनाकडून कोणीच गेलं नसलं, कोणते मंत्री किंवा आमदार गेले नसल्यामुळे त्यांना त्यांचा रोष उखळून आला, उफळून आला आणि एक महादेव कोळी समाजाचे जात प्रमाणपत्राचा विषय होता आणि त्या विषयाला घेऊन ते आंदोलन करत होते आणि ते आंदोलन करते सकाळच्याच सकाळी दहा नऊ दहा वाजता आक्रमक झाले आणि यशवंत स्टेडियमच्या पायऱ्यांवर चढून खाली उडी मारण्यासाठी जात असताना पोलिसांनी पकडलं आणि त्यांना आत्महत्या आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. ते आत्महत्या करण्याचा प्रयत्न त्यांचा थांबवला गेला आणि त्यानंतर ते आक्रमक आंदोलन झालं आणि त्यानंतर दुसरं आंदोलन होतं ते म्हणजेच धनंजय मुंडे, सॉरी माफ करा मला, तुकाराम मुंडे यांच्या समर्थनार्थ काँग्रेसने आंदोलन केलं होतं. तुकाराम मुंडे इमानदार असल्यामुळे त्यांना इमानदारीचा पद पदक द्यावं, भ्रष्टाचारात असा आरोप करू नये आणि भ्रष्टाचारी जे नेते आहेत, भ्रष्टाचारी सरकार, भाजप सरकार अशा पद्धतीचे आक्र आंदोलन केलं. या आंदोलनामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात आक्रमक झाले होते, बॅरिकेटिंग तोडण्याचा प्रयत्न केला आंदोलनकर्त्यांनी आणि दुपारचं सत्र ते संपणार संपता संपता संपलं नाही तर लगेच सायंकाळच्या वेळेस मुख्यमंत्री लाडके भाऊ योजना जी राबवली होती प्रशिक्षणार्थ्यांसाठी, त्या योजनेतील प्रशिक्षणार्थ्यांना कायम करा म्हणून आंदोलन केलं होतं. ते त्यांनी एक दोन दिवस आधी आधी सुद्धा मोर्चा काढला होता. आज पुन्हा मोर्चा काढण्याची तयारी होती आणि लोटांगण मोर्चा ते करणार होते, परंतु यांना लोटांगण घालण्याची आधीच यशवंत स्टेडियममधून निघण्याच्या आधीच पोलिसांनी पकडलं आणि त्यामध्येच आंदोलनकर्ते आक्रमक झाले आणि त्यांनी लाठीचार्ज झाला यामध्ये आणि लाठीचार्ज झाल्यामुळे आंदोलनकर्ते अधिक चिघळले आणि त्यांना सगळ्यांना पोलिसांनी भरून आतमध्ये नेलं, दडप दडपण्याचा प्रयत्न केला, परंतु ते पुन्हा आक्रमक झाले आणि त्यामध्ये लाठीचार्ज मोठ्या प्रमाणात करण्यात आला. अनेक प्रशिक्षणार्थी त्यामध्ये जख थोड्याफार प्रमाणात जखमी झाले आणि ह्या सगळ्यांना शांतपूर्ण आंदोलन करण्यात आलं. या पुढेही आणखी काही आंदोलन आहेत, परंतु आपण पाहूया.
सांगू आपण.
एक महत्त्वाची गोष्ट <clears throat> सुरुवातीला सांगायला हवी होती, म्हणजे आज शनिवार आहे आणि विधानसभेचं किंवा विधान परिषद विधिमंडळाचं शनिवारी अधिवेशन होणं हे खूप कमी काळावेळ झालेलं आहे. म्हणजे हे ही प्रथा खरं तर uddhav thackeray यांनी सुरू केली ते मुख्यमंत्री असताना, आणि मागच्या नागपूर अधिवेशनामध्येही शनिवारी कामकाज झालं होतं. आणि अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विधिमंडळाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच उद्या रविवारी रविवारी कामकाज चालणार आहे, कारण केवळ एक आठवड्याचं हे अधिवेशन असणार आहे. त्याच्यामुळं सगळ्या आमदारांना, सगळ्या लोकप्रतिनिधींना त्यांच्या त्यांच्या भागातले प्रश्न मांडायला वेळ मिळावा म्हणून शनिवार आणि रविवार कामकाज सुरू ठेवण्यात आलेलं आहे. विधानसभेमध्ये काय घडलं हे सांगण्यापूर्वी प्रांगणात काय घडलं हे आपण समजून घेऊ आणि मग विधानसभेत काय घडलं मी सांगेन आणि विधान परिषदेत काय घडलं.
खरं तर काल ज्या पद्धतीनं विधिमंडळाच्या आतमध्ये वातावरण शांत होतं, थंड होतं आणि विधिमंडळाच्या बाहेर म्हणजे प्रांगणामध्ये या वातावरण गरम होतं, मात्र आजची परिस्थिती अत्यंत उलटी होती. म्हणजे विधिमंडळाच्या आतमध्ये विरोधकांची संख्या जरी कमी असली तरी काही विरोधक हे आक्रमक आपल्याला पाहायला मिळाले. त्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सरदेसाई असोत किंवा काँग्रेसचे विजय वडेट्टीवार असोत, आणखी काही विधान परिषदेमध्येही त्याचप्रमाणे तशा प्रकारचं सचिन आहेर आणि इतर जे काही होते लोक आमदार ते तुम्हाला गरम आणि तापलेले दिसले. मात्र विधिमंडळाच्या परिसरामध्ये तसं वातावरण होतं, अगदी शांत होतं. मात्र विधिमंडळाच्या आतमध्ये ज्या बिलवर चर्चा झाली ते बिल पास करण्यात आलं. आता त्याची अंमलबजावणी कधी होईल हा नंतरचा विषय राहिला. मात्र त्या बिलासंदर्भातले बा घोषणांचा पाऊस जो होता तो विधिमंडळाच्या आवारामध्ये पोडियमवर आपल्याला पाहायला मिळाला. म्हणजे भारतीय जनता पार्टीचे आमदार असोत, उपमुख्यमंत्री eknath shinde असोत, त्यांनी येऊन घोषणांचा पाऊस केला. महानगरपालिका जवळ येतात आणि त्यामुळे क्लस्टर डेव्हलपमेंट असो, मुंबई महानगरपालिकेला पागडी मुक्त असो, आणखी काही जे काही मुद्दे होते, म्हाडा सगळ्या सिडकोंच्या घरांचा मुद्दा होता, या सगळ्या घोषणांचा जो पाऊस होता तो या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाला. आणि एकंदरीत हे वातावरण होतं, हे घोषणांचा पाऊस पाडणारं वातावरण होतं का की काय अशी परिस्थिती एकंदरीत निर्माण होती. त्यामुळे तसं काही विधिमंडळाच्या आवारामध्ये घडलं असं काही जास्तीचं काही सांगता येणार नाही.
हा, विधिमंडळाच्या प्रांगणामध्ये एक गोष्ट मी नोटीस केली मगाशी साडेपाच वाजता एकनाथ शिंदेंनी भूमी पोडियमवरती त्यांनी ज्या काही लोकप्रिय घोषणा केलेल्या आहेत किंवा जे निर्णय घेतले ते सांगितले. त्याच्यानंतर त्यांच्या भोवती सेल्फी घेण्यासाठी नागपूर परिसरातून विधिमंडळाचं अधिवेशन कामकाज पाहायला आलेलं आहे. महिला आणि पुरुष सगळे त्या तुटून पडले होते सेल्फी घेण्यासाठी. हे विधिमंडळात बऱ्याच वेळा आमदार फिरत असतात, मंत्री फिरत असतात, कधी कुणाच्या मागे इतकी सेल्फीसाठी गर्दी झालेली बघितली नव्हती. आज एकनाथ शिंदेंना सेल्फी काढण्यासाठी म्हणजे सुरक्षा रक्षकांना लोकांना धक्का मारून हाकलावं लागलं, इतकी इतकी परिस्थिती झाली होती. हे मी मी बघितली ते दृश्य सांगतोय.
एक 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 मुद्दा माझ्याकडून राहिला आहे आणि तो मुद्दा आहे अत्यंत गंभीर मुद्दा आहे.
की शिवसेनेचे आमदार हेमंत पाटील यांनी सकाळीच येऊन सांगितलं होतं की विधिमंडळाच्या आवारामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी आहे आणि ती गर्दी कशासाठी झालेली आहे हे त्यांनाच माहिती. मात्र ही गर्दी पासेस आत बाहेरच्या परिसरामध्ये काही लोक, आतमधली जी लोक आहेत त्यांची अटॅच होऊन पंधराशे ते दोन हजार रुपयांना पासेस विकले जात आहेत.
असा आरोप
हा गंभीर मुद्दा होता आणि तो मुद्दाही होता आणि तो बाहेरच्या प्रांगणामध्ये मुद्दा गाजला की खरंच.
परिषदेमध्ये पण बोलले आणि बाहेर बाहेर
आणि मीही सकाळपासून तुम्ही दोघेजण आतमध्ये होते, ऋषभ बाहेर होता, मात्र विधिमंडळाच्या पूर्ण परिसरामध्ये मी फिरत होतो, पाय ठेवायलाही जागा नव्हती. आणि आपण जर एक गोष्ट लक्षात घेतली तर मुंबईमधलं अधिवेशन आणि इथलं अधिवेशनमध्ये जमीन आणि आसमानाचा फरक आहे. त्याचं कारण असं आहे, मुंबईचे अधिवेशन ज्या ठिकाणी होते तिथे कंजेस्टन एरिया खूप कमी परिसर आहे, मात्र नागपूरमध्ये परिसर खूप प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आहे, मोठा आहे आणि हा संपूर्ण परिसर अक्षरशः गजबजलेला दिसला. त्यामुळे शंकेची पाळ चुकचुकते की पासेस विकल्या जात आहेत.
हा विधिमंडळाच्या विधान परिषदेमध्ये हा मुद्दा
नाही, <clears throat> आज तर एकंदरीत पाहायला गेलं तर विधान परिषदेमध्ये इतके दिवस म्हणजे पाच आजचा सहावा दिवस आहे, इतके दिवस सहा दिवस आपल्याला कुठलीही घोषणा झाल्या, बजेट असतील किंवा बिल असतील, त्यांची ते बिल सँक्शन झालं, मात्र जे घोषणाचा पाऊस होता ज्या अनुषंगानं हे संपूर्ण ह्या अधिवेश ह्या अधिवेशनाकडे बघितलं जात होतं की एकंदरीत मुंबई महानगरपालिका असेल किंवा महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, याच्या अनुषंगानं ह्या अधिवेशनामध्ये मोठी घोषणा केली जाते आणि ती घोषणा आज केलेली. आज जवळपास झोपडपट्टी संदर्भातली योजना असेल किंवा तिथल्या बिल्डिंगची योजना असेल किंवा पाणी पुरवठ्याच्या संदर्भातली योजना असेल किंवा नगरविकास खात्या संदर्भातल्या ज्या योजना आहेत त्या योजनाचा पाऊस आज विधिमंडळात आणि विधानसभेमध्ये दोन्हीकडेही पाहायला मिळाला. विशेष करून एकनाथ शिंदेंनी नगर नाही नाही इकडे एक एक एकनाथ शिंदेंनी त्या एकंदरीत पाहायला गेलं तर ज्या घोषणा आहेत त्या घोषणावर फोकस करत त्यांनी कसं मी माझ्या पद्धतीनं यू डी डिपार्टमेंट नगरविकास खातं सामान्य लोकांना न्याय देतं हे ह्या संपूर्ण ह्या पूर्ण योजनेतून आपल्याला पाहायला मिळालं होतं.
पासेसचं काय
आणि हां दिवसभराच्या कामकाजामध्ये आणि ज्या पद्धतीने त्यांनी माध्यमातून येऊन त्यांनी प्रतिक्रिया देखील दिली आणि क्रेडिट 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 देखील त्यांनी घेतलं, हां क्रेडिट त्यांनी देखील घे घेतलं. तो दुसरीकडे तुम्ही म्हणतात की पासेसचा मुद्दा, मी त्याच्यावर येतो, नंतर मग पुढे जातो. पासेस पासेसच्या संदर्भात हेमंत पाटील जे शिवसेनेचे आमदार आहेत विधी विधान परिषदेचे, त्यांनी सांगितलं होतं की अध्यक्ष महोदय ज्या पद्धतीनं आपण त्यांना त्यांना म्हणजे हे सांगण्याचं कारण होतं की ज्यावेळेस ते एंट्री केली होती, एंट्री करत असताना धक्का लागला होता, एक लोकप्रतिनिधीला धक्का लागणं सा म्हणजे सुरक्षेच्या बाबतीत योग्य नाही. त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं की इथे क्राऊड वाढलेला आहे, इथं लोक मोठ्या प्रमाणात बाहेरचे लोक आलेले आहेत आणि याचाच ते आढावा घेत होते की बा इतका क्राऊड कसं काय आला. त्यांच्या कार्यकर्त्यांना विचारलं, तर कार्यकर्त्यांनी सांगितलं की इथं आतमध्ये यायचं असेल तर तुम्हाला दीड हजार रुपयाची तुम्हाला पास दिला जातो. आणि हा सभागृहात ऑन रेकॉर्ड आहे, हा ऑन रेकॉर्ड आहे, त्याच्यावर कारवाई पण सांगितली सभापत्यांनी.
सभागृहात चर्चेत आले, पटलावर गेले,
हे पण सांगितलं की याच्यावर आम्ही उचित कारवाई पण केली जाईल, कोण आहे या संदर्भातचा जे कोणी असेल त्याच्यावर दोषीवर कारवाई केली जाईल, सभा सभापतीकडनं सांगण्यात आलं. दुसरीकडे महत्त्वाचं जे ज्या अनिल परब असतील, अनिल परबांनी आर टी ओचे अधिकारी आहेत, आर टी ओच्या अधिकाऱ्याच्या संदर्भात त्यांनी एक स्टेटमेंट दिलं. नगरविकास मंत्री होते, पालकमंत्री होते, ते म्हणाले की एक आर टी ओ अधिकारी आहे, तो आर टी ओ अधिकारी स्वतः कशा पद्धतीने गुमरीनं बोलतो. त्यांनी त्यांचं पूर्ण रेकॉर्डमध्ये सांगितलं की कशा पद्धतीने तो स्टेटमेंट देतो, ऑन रेकॉर्ड मध्ये तो व्हिडिओ शूटिंग करा वगैरे वगैरे सग सगळ्या गोष्टी ते त्यांनी त्याच्यामध्ये नमूद केलेल्या आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर अधिकारी कसा माजुरडापणा करतो असा, हां हां त्यांनी संजय केळसकर नाव त्यांनी घेतलेलं आहे आणि तो अधिकारी आर टी ओ उप आयुक्त आहे, तो कमिशनर उप आयुक्त आहे.
त्या अधिकाऱ्याचं नाव घेतलं का?
त्याचे सात महिने राहिलेले आहेत. तो एका शोमध्ये गेला होता, क्रे सगळ्या जे प्रशिक्षण असतं आर टी ओ अधिकाऱ्यांचं, त्याच्यामध्ये तो म्हणला की तुम्ही बिंदास पैसे घ्या, मी तुम माझ्या मागं ब्र ब्रह्मशास्त्र आहे, तर ते ब्रह्मशास्त्र ब्रह्मास्त्र कोण आहे ते अनिल पर हां ते शोध घ्या म्हणले म्हणले होते.
आणि विधानसभेमध्ये आजचा सगळ्यात दिवसभरातल्या सगळ्यात महत्त्वाच्या घडामोडीमध्ये ज्याच्यावर आपण एक छोटा वन टू वन पण केलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विरोधकांनी अंतिम आठवडा प्रस्ताव मांडला आहे. विरोधकांना एक आयुध दिले ह्या कामकाजाचं की त्यांचे मुद्दे जर सभागृहात चर्चेला आले नसतील किंवा महत्त्वाच्या मुद्द्यांकडे त्यांना सभापतीचं लक्ष किंवा अध्यक्षांचं लक्ष वेधत असेल, सभागृहाचं लक्ष वेधत असेल तर ते अंतिम आठवड्याचा प्रस्ताव मांडतात. आज अंतिम आठवड्याच्या प्रस्तावामध्ये विरोधकांना प्रस्ताव मांडण्यात आला आणि विजय वडेट्टीवार त्याच्यावरती बोलत होते. त्यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न घेतले, कायदा सुव्यवस्था बिघडलेल्या त्याच्याही गोष्टी बोलल्या आणि राज्यातल्या भ्रष्टाचारावर मुख्यमंत्र्यांचा अंकुश नाही आहे का, किंवा मुख्यमंत्र्यांना अधिकारी घाबरत नाहीत का, अशा प्रकारचे सवालही विचारले. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी अधिवेशनामध्ये मिस झाली आहे ती म्हणजे मुंडवा जमीन प्रकरण. मुंडवा जमीन प्रकरण हे अधिवेशनाच्या खूप एक महिना दोन दीड महिन्या अगोदर खूप गाजलेलं आहे आणि असं वाटलं होतं की अधिवेशनामध्ये समा सभागृहाचं कामकाजही बंद पडेल की काय, किंवा अजित पवारांचा राजीनामा पण मागितला जाईल जाईल का काय. पण मुंडवा जमीन प्रकरणाची फक्त ओझरता उल्लेख विजय वडेट्टीवारांनी केला. त्यानंतर कुठल्याही विरोधकी विरोधकातल्या आमदारांनी
त्याच्यामध्ये याचा पारचं नाव नाही घेतलं.
त्यात सगळ्यात महत्त्वाचं फक्त ओझरता उल्लेख केला आहे मुंडवा जमीन प्रकरणाचा. त्याच्यावर आपण त्यांना विचारल्यानंतर ते म्हणले मी किमान त्या घटनेचा उल्लेख तर केला, बाकी कोणी बोलायला पण तयार नाहीत, तुम्ही त्यांना विचारा. ही त्यांची खंत योग्यच होती, कारण ते आता कोणाचा दबाव आहे, काय कारण आहे,
काही आमदारांमध्ये कुजबूज
नाही नाही काही
खाजगी खा हा,
होती. काही आमदारांमध्ये कुजबूज होती कालच्या संदर्भामध्ये की आम्हाला ह्याबद्दल प्रश्न विचारू नका, आम्हाला निधीच मिळणार नाही.
हा म्हणजे हे खरं गंभीर आहे मुद्दा आहे. म्हणजे आम्ही अधिवेशनात बघतोय की आमदार निधी मिळणार नाही, कारण पार्थ पवारांचे सन्माननीय त्यांचे वडील हे ते उपमुख्यमंत्री आणि ते राज्याची तिजोरी त्यांच्या ताब्यात आहे, ते अर्थमंत्री आहेत. त्या आमदारांना ही भीती आहे. म्हणजे इतका मोठा गंभीर अनियमितता झाली आहे, त्याच्यावरती जबाबदारी किमान अधिकाऱ्यांची असेल.
विशेष म्हणजे कोर्टाने ताशेरे ओढले या संदर्भामध्ये,
सगळं होऊन सुद्धा सभागृहामध्ये त्याची चर्चा झाली नाही. सभागृहाच्या बाहेर पण सगळे कुजबुजत होते, म्हणजे कोणी त्याच्यावर जास्त चर्चा करण्याचा प्रयत्नही केला नाही.
प्रकर्षाने समोर आलं नाही ते.
म्हणजे हे ह्या अधिवेशनाच्या निमित्ताने सगळ्यात महत्त्वाचं की तुम्ही एखादा जर तुम्ही एखादा गुन्हा केला असेल किंवा तुम्ही एखादी गैरव्यवहार केला असेल किंवा तुम्ही अनियमितता केली असेल तर तुमचे वडील कोण आहेत याच्यावरती त्याच्यावर काय होणार हे ठरलं जातं आणि हे अधिवेशनात दिसले. त्या बोलता बोलता आपला मुद्दा सुटला होता की बाहेर आणखीन काय काय घडामोडी घडल्यात, कारण तो तो अर्धच सांगितलं होता.
कारण की का आज जे सा सायंकाळच्या सुमारास अनेक प्रकरणं घडले, अनेक लाठीचार्ज सुद्धा झाला. त्यासोबतच जे शिक्षण भरती घोटाळ्या प्रकरणात अनेक शिक्षकांच्या सॅलरीज थांबवल्या, सरसकट जवळपास सहाशे ते आठशे शिक्षकांच्या सॅलरीज थांबवून दिल्या, पगार होत नाही त्यांच्या मागच्या दहा महिन्यापासून. कोर्टाने निर्देश दिल्यानंतर सुद्धा अधिकारी ते देत नाहीत, याच्यासाठी आंदोलन करत होते. ते मागच्या पाच दिवसापासून अन्नत्याग आंदोलन केलं होतं. ते रात्री सुद्धा त्या आंदोलन स्थळावरून हटत नव्हते. रात्री उशिरा रात्रभर त्या ह्या इतक्या कडाक्याच्या थंडीत तिथे थांबत होते. यामुळे त्यांना रागात आले आणि आक्रमक आंदोलन केलं आणि त्यांनी पोलिसांना म्हटलं की तुम्ही चालले जा इथून. अक्षरशः या धक्काबुक्कीमध्ये दोन महिला तब्येत खराब झाली आणि त्यांना ॲम्ब्युलन्सने घेऊन जावं लागलं. या सगळ्या प्रकरणामध्ये सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे त्या दोन महिला मध्ये एक त्यांची मुल एकाची तर पाच वर्षाची पाच महिन्याची लहान मुलगी होती आणि ती त्या सगळ्या सफर करत होती. म्हणजे सर्वसामान्य या सगळ्या अधिवेशनामध्ये खरं तर सर्वसामान्यांचा प्रश्न सुटतो का हा सगळ्यात मोठा प्रश्न शेवटी उभा राहतो विदर्भासाठी आणि सगळ्या सर्वसामान्यांना खरंच या अधिवेशनातून काय फायदा होतो हे पाहावं लागेल.
हा म्हणजे ह्या अधिवेशनाच्या शेवट्याकडे चाललोय आपण. आजच्या पण चाटच्या आपण शेवटाकडे चाललोय. उद्या मुख्यमंत्री निवेदन करणार आहेत आणि उपमुख्यमंत्री विधान परिषदेमध्ये निवेदन करणार आहेत. त्यांच्या निवेदनामध्ये ते राज्याला पुन्हा काय देत आहेत आणि न्याय देत म्हणजे राज्यातल्या जनतेला न्याय मिळेल का हे आपल्याला उद्या खऱ्या अर्थाने कळेल.
नाही, नाही, याच्यामध्ये आता मी नमूद करतो की काय उद्या दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. एक तर जे शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी होती आणि अतिवृष्टी संदर्भात ज्यात लक्षवेधी लावले तर काही उत्तर बाकी होते, तर मुख्यमंत्रीच म्हणले की मी हे अंतिम प्रस्तावाच्या दिवशी मी तुम्हाला याचं उत्तर देतो.
सगळं बोलेल
आता नेमकं राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी काय घोषणा होते हे देखील महत्त्वाचं आहे. आणि दुसरी गोष्ट जी जगताप प्रकरण आहे जे एम एम बी बी एस हां त्या संदर्भातलं आता काय नेमकं ये समोर येते हे देखील पाहावं लागेल. आणि अजित पवार पार्थ पवारच्या संदर्भातलं जे गो जमीन घोटाळा प्रकरण आहे त्याच्यावर काय बोल त्याच्यावर काय भाष्य कर हे बघणं.
ते मुख्यमंत्री काय भाष्य करतायत का हे बघणं लय महत्त्वाचं.
हां.
पाहत राहा LS Marathi, Nagpur.